आज अ, वराडकर हायस्कूल कट्टा अ, या प्रशालेचे विद्यार्थी या ठिकाणी अ, बांधावरची शाळा या उपक्रमाअंतर्गत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी कट्टा पंचकृषी शिक्षण प्रसारक मंडळाचे स्कूल कमिटी अध्यक्ष अ, बापू वराडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर अ, मुख्याध्यापिका अ, सौ गावडे मॅडम अ, या ठिकाणी परब मॅडम तसेच अ, चांदरकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, बांधावरची शाळा हा उपक्रम घेत असताना महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आमचे स्कूल कमिटी अध्यक्ष जे आहेत ते एक प्रगतिशील अ, शेतकरी आहेत आणि त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये भात पीक या स्पर्धेतून अ, क्रमांक पट पटकवलेला आहे आणि जिल्ह्यासाठी एक भूषणावह बाब आहेच. त्याशिवाय आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी खास करून हे विद्यार्थी शेतकरी वर्गातील आहेत आणि त्यांच्यासाठी एक अ, चांगलं मार्गदर्शन म्हणून या ठिकाणी ते उपस्थित आहेत. तर या भात पीक अ, संदर्भात ते आपल्याला अ, या ठिकाणी माहिती देणार आहेत.
आपल्या कोकणात बासमती भात अगदी सुंदर प्रकारे येतं. जे जे पंच्याहत्तर रुपये, दीडशे रुपये, एकशे वीस रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे ब्लॅक राईस ज्याची किंमत पाचशे ते साडेपाचशे रुपये किलो आहे तांदळाची. तर विद्यार्थ्यांनी हा प्रयोग करून बघायला घरी हरकत नाही. तसं आता हे जे भात आपल्या हातात आहे हे वाडा कोलम आहे, बारीक जो तांदूळ येतो पासष्ट पंच्याहत्तर रुपये किलोचा. तर हा गादी वाफे पहिले तयार केला. गादी वाफे तयार करून प्लॅस्टिक पेपर टाकला वरती, त्याच्यावर माती टाकली, माती टाकून भाताची पेरणी केली, त्याच्यावर परत शेणखत दिलं आणि वाफेने रुजून यावं चांगलं म्हणून गवत घातलं वरती. गवतामुळे चार ते पाच दिवसाचा तरवा तयार झाला. हा एकवीस दिवसाचा रोप आहे. आपण साधा रोप लावतो त्याला दीड महिना जातो, सव्वा महिने ते दीड महिना लागतो. एकवीस दिवसात हे लावायला आलेलं आहे. समजलं? तर मुलांनी म्हणजे शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने शेती केली, जास्तीत जास्त भात थोडक्या ह्याच्यात बियाण्यात जास्तीत जास्त भात लागू शकतात. आता हे सगळं भात आम्हाला पूर्वी पंचवीस तीस किलो लागायचं, आता फक्त सात किलो हे सगळं भात लागून आलेलं आहे, फक्त सात किलो. समजलं? त्याच्यात आता मी बासमती आहे चौसष्ट चव्वेचाळीस म्हणून आहे, ते स्पर्धेसाठी घेतले आणि बाकी सगळं वाडा कोलम आहे. आणि थोडं तिथे आहे ते रत्नागिरी आठ म्हणून आहे, तो सुद्धा तांदूळ चांगला येतो उत्पन्न. या ही जे बघितलं तुम्ही ना प्लॉटवर ह्याच्यावर गादी वाफेवर घातल्यामुळं काय झालं सांगा, रोपं ती जोम जोमाने वाढली, फक्त शेणखतामुळं चांगली आली. हां,
चला.
अजय म्हणणार मला चुकवलं.
होय.
ते पुढे मेर आहे.
मध्ये घुसवूक सगळे ते का.
आज या ठिकाणी आपण भात शेतीतून जास्त उत्पन्न, कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं मिळेल यासाठी ही शेती कशी लागवड केली जाते याची माहिती आपण घेत आहोत. या ठिकाणी आपण आता वाडा कोलम जातीची बारीक जे भात आहे, जे आज पासष्ट ते पंच्याहत्तर रुपये किलो मिळतं तांदूळ, तर ती लागवड केलेली आहे जपानी पद्धतीने. आणि ह्याच्यात खोळपणी जर एक ते दोन वेळा केली तर आता हे दोन तीन काड्या लावलेल्या आहेत, चाळीस पन्नास रोपं त्याची तयार होतात, त्याच्यामुळे उत्पादन जास्त मिळतं. तसंच आता बाजूला बघायला आपण तर बासमती भात सुद्धा लावलेला आहे, त्याची किंमत जवळजवळ एकशे वीस ते दीडशे रुपये तांदळाची किलो तांदूळ खपला जातो आणि कुठेही खपतो तो. तसंच ह्याचबरोबर भात शेतीबरोबर कुक्कुटपालन, आता आमच्याकडे नाही म्हटले तरी दहा ते बारा कोंबडे आहेत, रोज सहा सात अंडे मिळतात आणि तो एक घरातल्या लोकांना उद्योग चांगला होऊ शकतो. आता तुम्ही आता भात शेती बघितलात, त्याच्या बाजूला मी विहीर बांधली, दीडशे कलमं लावली होती गुलाबाची, त्या कलमांवर ती विहीर बांधली, पाच पैसे खर्च नाही, कर्ज नाही, त्यामुळे एवढं उत्पन्न गुलाबाचं सध्या त्यावेळी एक रुपयाने जात होतं दुकानावर ठेवलं होतं, आता पाच ते दहा रुपये फुलाची किंमत आहे त्या गुलाबाच्या. तसंच प्रत्येक मुलाने दहा केळी लावायचा प्रयत्न करा आपल्या घराशेजारी, दहा साग, दहा केळी, काजू कलम. यंदाच्या वर्षी जी काय भाजी उद्योग वगैरे केला त्याच्यातून एक लाखाचा मी डिपॉझिट केलेला आहे. बोलण्याचा उद्देश असा आहे मुलांना की तुम्ही ह्या वयापासून जर लावलात तर तुम्ही जेव्हा मोठी होणार, मिळवती होणार, त्याचा फायदा तुम्हाला तिथे होणार. कारण तुमच्यासारखा मी असताना जे साग लावले, एक एक साग पासष्ट हजार ते पन्नास हजाराने विकला गेला आहे, समजलं. आता ते बाग तिकडे लांब आहे, नाही तर मी दाखवली असते आता कोणकावळ्याला, समजलं.
तसं इकडे आता अंजीर चांगला होतो आपल्याकडे. सफेद जांभूळ लावले मी, जांभळं जांभूळ आहेत. त्याच्या बाहेर नीरफणस, नीरफणसाचं उत्पन्न चांगलं आहे, जवळजवळ साधारण ऐंशी ते शंभर रुपयांनी एक जातं. तुम्ही प्रत्येकाने ही झाडं लावायचा प्रयत्न करा. नुसती झाडं नको. गेल्या वर्षी आता इथे तुम्ही शाळेमध्ये लावलात, पण ते कसं आलं, झाडं लावली म्हणून झाली नाही, जोपासना त्यांची झाली पाहिजे. हं? ही काळजी प्रत्येकाने घ्या. तुम्ही जेव्हा सज्ञान होणार त्याचं उत्पन्न तुम्हाला तिथे मिळणार. आज तुम्ही काजू लावलात तर पाच वर्षांनी त्याचं उत्पन्न सुरू होणार. काजू कलम लावायची. हां, प्रत्येकाने तो हे घ्या. मी आता अतिशय सांगत नाही, एवढे म्हणजे जवळजवळ दोनशे माड तिकडे आहेत तुम्ही पळाला. काजू कलम आहे तीन साडेतीनशे. त्याच्या बाहेर कोकम आहेत, पंधरा गाड्या कोकम मिळतो. त्याच्या बाहेर आंबा कलम आहेत. समजलं? आंब्याच्या जातीत आता हापूस, त्याच्यानंतर रत्ना, गोवा मानकोली हे चांगला पैसा देऊन जातात ते आणि खराब होत नाही आंबा अजिबात. तर मुलांनी एवढ्यापासून झाडं लावायची, वृक्ष लागवड करण्याची सवय बाळगा, त्याचा फायदा होणार आहे. आणि केळीचं कसं आहे, केळी पहिल्या एक महिन्यापासून जर खत घातलं तुम्ही तर पाच ते सहा महिन्याची केळी धरायला येणार. समजलं? खत आणि शेणखत, आणि तो फायदा तुमच्या शालेय जीवनात मिळू शकतो आज. तर त्याच्यासाठी सगळ्यांनी मुलांनी लक्ष देऊन पाऊस होतो ए.